आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन आली की परतवाडा शहरात काही म्हणजे 2-4 मिनिटाच्या आधी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. तशा पद्धतीचे काही दुकानदार सध्या तुम्ही पाहत असाल तर दुकानात ज्या पद्धतीनं झटके जाणवले त्याच पद्धतीनं लोक बाहेर आले आणि ते पाहून राहिले बा नेमकं काय झालं काय नाही. पण मला अंजनगावातून काही फोन आले, याशिवाय आजूबाजूच्या परिसरातून काही फोन आले. पण सध्या ब्रेकिंग न्यूज या पद्धतीची आहे की परतवाडा शहरात भूकंपाचे धक्के जाणवले. भूकंपाचा केंद्रबिंदू कोणता आहे काय माहिती, अजून तर काहीच माहीत झालं नाही. प्रशासकीय यंत्रणेकडून माहीत झालं की भूकंपाचे धक्के जाणवले आहे, पण अजून याचं काही क्लिअरिफिकेशन नाही. गावखेड्यातून फोन येऊन मला इतके फोन येऊन रोखायचे बा, अजून फोन आला. कोणाचा आहे आता? हा कमलेश भाऊ भोगले, काय ना ते ऐकू आपण. हां कमलेश भाऊ, बोला ना.
भाऊ, काही झटका जाणवला भाऊ?
अरे बापा, मला रोजच झटके जाणवतात, पण हा सारेला जाणवला आजचा. हो, झटका जाणवला. असे मला शेकडो लोक जे आता लोक फोन येऊन राहिले. तर परतवाडा शहरातही भूकंपाचे धक्के जाणवले आहेत, तशा प्रकारचे विविध जणांचे फोन येऊन राहिले. पण या भूकंपाची अजून इथंपर्यंत कोणत्याच प्रकारची हानी झाली नाही आहे. पण तशी जर अजून प्रशासकीय यंत्रणेकडून जर आणखीन काही माहिती भेटली तर ते तुम्हालाच कळवतो. पण माननीय तहसीलदार साहेबासोबत बोलणं, तहसीलदार साहेब म्हणे मलाच तर झटका लागला म्हणे बा. तर या शहरात सध्या परतवाडा शहरातून ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की परतवाडा शहर, परतवाडा शहराच्या आजूबाजूनं भूकंपाचा सौम्य झटका, उलचाकच झटका, म्हणजे दाखवलं की मी आहे अजून. हे सारी जमीन हलली आहे, लोक घरून घरात जरासे घाबरले, बाहेर आले, पण कोणत्याच प्रकारची अजूनही नुकसानाची बातमी नसून आता नेमकं याच्यावर प्रशासकीय याचा केंद्रबिंदू कोणता आहे, याचा रिश्टर पैमाना किती आहे, हे लवकरच माहीत होणार आहे. पुढची बातमी Gavran 90वर पाहायला भेटणारच आहे.